नमस्कार, jay chaudhary creator आपले हार्दिक स्वागत आहे. आपल्या भीमा कोरेगावचा इतिहास माहितीपट मालिकेच्या या तिसऱ्या भागात आपण इतिहासातील एका ज्वलंत आणि प्रेरणादायी अध्यायाचा मागोवा घेणार आहोत. मागील भागाचा संदर्भ: भाग 1 मध्ये आपण मराठा साम्राज्याचा ऱ्हास कसा झाला आणि पेशवाईच्या वर्चस्ववादी धोरणांनी सामाजिक ताण कसा वाढला हे पाहिले. भाग 2 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी म्हणून झालेले आगमन आणि त्यांचे शासक म्हणून झालेले रूपांतरण यावर आपण सखोल चर्चा केली. सध्याच्या भागाची सुरुवात. शौर्याची हाक. पेशवाईच्या काळात ज्या समाजाला अस्पृश्य म्हणून हिणवले गेले, त्यांच्या उपजत शौर्याला आणि निष्ठेला नाकारले गेले, त्याच समाजाला ब्रिटिश सैन्यात संधी मिळाली. आज आपण याच महार समाजातील सैनिकांची शौर्यगाथा, त्यांची शिस्त आणि स्वाभिमान परत मिळवण्याचा संघर्ष पाहणार आहोत. महार सैनिकांची मजबूत बांधणी आणि प्रतिष्ठा. ब्रिटिश सैन्यात महार रेजिमेंट आणि त्यांची भरती. पेशवाईतील उपेक्षा विरुद्ध ब्रिटिशांनी दिलेला मान. पेशवाईचा नकार. पेशवाईत महार समाजातील सैनिकांना अत्यंत कमी लेखले गेले. त्यांच्या शौर्याला आणि सेवेला योग्य तो सन्मान मिळाला नाही. ही उपेक्षा समाजात खोलवर रुजली होती. ब्रिटिशांची संधी. ब्रिटिशांनी आपल्या सैन्यासाठी भारतीय सैनिकांची भरती सुरू केली, तेव्हा त्यांनी जात पात न पाहता शारीरिक क्षमता आणि युद्धकौशल्य पाहिले. पेशव्यांनी नाकारलेला मान ब्रिटिशांनी भरतीच्या संधीच्या रूपात दिला. फौजदारी कायद्यानुसार मजबूत बांधणी आणि शारीरिक कस. कडक भरतीचे नियम. ब्रिटिश सैन्यदलात शिस्त ही सर्वोच्च होती. सैनिकांची निवड फौजदारी कायद्यानुसार, मिलिटरी लॉ आणि कठोर नियमानुसार केली जात होती. मजबूत शारीरिक बांधणी. महार समाजातील तरुणांची शारीरिक क्षमता नैसर्गिकरित्या उत्कृष्ट होती. त्यांचा शारीरिक कस, फिजिकल फिटनेस हा ब्रिटिश सैन्याच्या मानकांवर खरा उतरला. त्यांची सहनशक्ती आणि काटकता त्यांना दीर्घकाळ लढण्यासाठी उपयुक्त ठरली.
गोळीबारातील अचूकता आणि निष्ठा. उत्कृष्ट प्रशिक्षण. ब्रिटिश सैन्याच्या आधुनिक प्रशिक्षणाने महार सैनिकांचे युद्धकौशल्य अधिक प्रभावी केले. गोळीबारातील अचूकता, शांत, संयमी आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता असल्याने महार सैनिक गोळीबारात अत्यंत अचूक होते. त्यांच्या या कौशल्यामुळे त्यांना सैन्यात महत्त्वाचे स्थान मिळाले. अखंड निष्ठा. एकदा ब्रिटिश सैन्यात दाखल झाल्यावर त्यांनी आपल्या कामाप्रती अखंड निष्ठा ठेवली. कोरेगावसारख्या लढाईमध्ये त्यांनी आपल्या निष्ठेची आणि शौर्याची पराकाष्ठा केली. स्वाभिमान आणि प्रतिष्ठेचा संघर्ष. लढाईचा अर्थ बदलला. सैन्यात भरती होऊन लढणे हे आता केवळ पोटापाण्याचे साधन नव्हते. हे स्वाभिमान परत मिळवण्यासाठी आणि समाजात प्रतिष्ठा स्थापित करण्याचे मोठे व्यासपीठ बनले होते. सन्मानाची भूक. पेशवाईत गमावलेला सन्मान आणि सामाजिक न्याय मिळवण्याची तीव्र इच्छा हेच सैनिकांसाठी सर्वात मोठे प्रेरणास्थान ठरले. गणवेशातील प्रत्येक दिवस हा सामाजिक विषमतेविरुद्धचा लढा होता. शौर्याची पुनर्स्थापना. महार सैनिकांनी आपल्या अतुलनीय शौर्याने, कठोर शिस्तीने आणि निष्ठेने हे सिद्ध केले की शौर्य हे कोणत्याही जात धर्मावर अवलंबून नसते. संधी मिळाली तर कोणत्याही समाजात लढण्याची उपजत क्षमता असते. सामाजिक परिवर्तनाची नोंद. सैन्यातील ही भरती केवळ एक नोकरी नव्हती, तर सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल होते. ज्या समाजाने त्यांना नाकारले, त्या समाजाच्या तुलनेत अनेक अधिक सन्मानाचे स्थान मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच शौर्याचा वारसा पुढे नेत महार रेजिमेंटची स्थापना करून या संघर्षाला पूर्णत्व दिले. शिस्त आणि कठोर परिश्रम, Discipline and hard work. Mahar सैनिकांची ब्रिटिश सैन्यातील निवड हे केवळ शारीरिक क्षमतेवर नव्हे, तर त्यांच्या शिस्तबद्ध वृत्तीवर आधारित होती. आजच्या युवकांनी कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम आणि शिस्त अंगीकारणे किती महत्त्वाचे आहे हे शिकावे.
सन्मानासाठी संघर्ष, The struggle for dignity. Mahar सैनिकांनी सैन्यात निष्ठा ठेवून आपला स्वाभिमान परत मिळवला. युवकांना सांगावे की समाजात सन्मान हा केवळ मागून मिळत नाही, तर तो आपल्या कर्तृत्वाने आणि उच्च दर्जाच्या कार्यक्षमतेने मिळवावा लागतो. संधीचे सोने करणे, मॅक्झिमायझिंग the opportunity. पेशव्यांनी संधी नाकारली, पण ब्रिटिशांनी दिलेली संधी महार सैनिकांनी आपल्या शौर्याने सार्थ केली. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संधीचा उपयोग उत्कृष्टरित्या सिद्ध करण्यासाठी कसा करावा, हे समजवून सांगावे. राष्ट्रीय एकात्मता आणि शौर्य, नॅशनल इंटिग्रेशन. कोणतीही जात धर्मापलीकडे जाऊन देशसेवेत आणि संरक्षणात सर्वांनी समान योगदान देणे हे राष्ट्रीय एकात्मतेसाठी आवश्यक आहे. शौर्य हे माणुसकीचे असते, जातीचे नाही, हा विचार युवकांमध्ये रुजवावा. माजी सैनिकांचे योगदान, हॉनरिंग व्हेटरन्स. महार रेजिमेंट्स सर्व सैनिकांच्या योगदानाचा आदर करणे आणि माजी सैनिकांच्या कुटुंबांना मदत करणे या सामाजिक कर्तव्याची जाणीव करून देणे. आजच्या या विषयाच्या सरतेशेवटी आपण समाज प्रबोधनाचा एक छोटासा कार्यक्रम घेऊन युवकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आमचा प्रयत्न जर आपणास आवडला असेल तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा व अशाच नवनवीन माहितीपटासाठी आमच्या चॅनलशी जुडले राहा. जुडले राहण्यासाठी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, jay chaudhary creator आपले शतशः आभारी आहे. धन्यवाद.